एका जागेसाठी मोदी लक्षद्वीपला गेले, पण ते मणिपूरला जाऊ शकत नाही, संजय राऊत यांची खरमरीत टीका. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी काही दिवसांआधी लक्षद्वीपला भेट दिली, यावरून संजय राऊत यांनी टीका केलेली आहे. पंतप्रधान मोदी मणिपूरमध्ये का गेले नाहीत असा सवाल राऊतांनी विचारलेला आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी एक सीटसाठी लक्षद्वीपमध्ये जाऊ शकतात, मात्र गेल्या 1.5 वर्षापासून पंतप्रधान मणिपूरमध्ये जाऊ शकत नाहीत. राहुल गांधी मणिपूरमध्ये पोहोचले, मात्र मोदी लक्षद्वीपमध्ये जाऊन बसतात आणि त्या ठिकाणी मालदीवबरोबर भांडण करत आहेत. राहुल गांधी यांना बोलणं योग्य आहे? हे राजकारण देशहितासाठी नाही, हे फक्त भाजप पक्षाच्या निवडणुकीसाठी राजकारण आहे, असं संजय राऊत म्हणाले. येत्या 22 जानेवारीला राम मंदिराचं उद्घाटन होणार आहे. राम मंदिर हा विषय devendrafadnavis यांना महाराष्ट्रात शिवसेनेला लक्ष्य करण्याचा विषय वाटत असेल तर फडणवीस यांनी गेल्या 30-35 वर्षातलं राम मंदिर लढाई आणि त्याचा इतिहास समजून घ्यावा. फडणवीस यांनी आधी स्वतःची खुर्ची सांभाळावी, त्यांना अर्धवट मुख्यमंत्री बनवलेलं आहे, त्याकडे त्यांनी पाहावं, असं संजय राऊत म्हणाले.
सर, कल राहुल गांधी का बयान आया मणिपुर को लेके कि ये जो मणिपुर का पैटर्न है, ये बीजेपी, आरएसएस इनके मतलब पॉलिटिक्स का नतीजा है।
अगर ये पॉलिटिक्स का नतीजा नहीं होता तो प्रधानमंत्री जी लक्षद्वीप में जा सकते, एक सीट का हिसाब करने के लिए लक्षद्वीप में जा सकते, लेकिन अब तक 1.5 साल हो गया, प्रधानमंत्री मणिपुर नहीं जा सकते। राहुल गांधी मणिपुर पहुंच गए, हाँ, और भी विपक्ष के नेता मणिपुर पहुंच गए, वहाँ के लोगों से बातचीत जाकर करते हैं, वहाँ की वेदना समझ लेते हैं। लेकिन हमारे देश के प्रधानमंत्री लक्षद्वीप जाकर बैठते हैं समुद्र तट पर, हाँ, और वहाँ बैठकर मालदीव के साथ झगड़ा करते हैं। लेकिन मणिपुर में जो चाइना के लोग घुस गए हैं, उनसे पंगा लेने की हिम्मत बीजेपी और आरएसएस में नहीं है। तो राहुल गांधी जी ने गलत क्या बोला है? राजनीति तो है ना, कौन सी राजनीति है ये? राजनीति देश हित की नहीं है, राष्ट्र हित की नहीं है। ये राजनीति सिर्फ भारतीय जनता पार्टी की चुनाव की राजनीति है। बोलिए.
सर, राम मंदिराच्या मुद्द्यावरून फडणवीसांनी पुन्हा एकदा लक्ष्य केले उद्धव ठाकरेंना.
बघा, राम मंदिर हा विषय जर फडणवीसांना लक्ष्य करण्याचा वाटत असेल महाराष्ट्रात शिवसेनेला, तर मला असं वाटतं फडणवीस यांनी गेल्या 30-35 वर्षातला राम मंदिर लढ्याचा इतिहास समजून घ्यावा.
फडणवीस यांनी आधी स्वतःची खुर्ची सांभाळावी. ज्या पद्धतीनं त्यांना अपमानित करून अर्धवट उपमुख्यमंत्री केलेला आहे ना, त्याच्यावर त्यांनी पाहावं. मी जे म्हणतो, या महाराष्ट्रामध्ये एक फुल दोन डाऊटफुल यांचं सरकार सुरू आहे, बरं का? आणि हे जे एक फुल आहेत ते सुद्धा राहणार नाहीत आणि दोन डाऊटफुल उपमुख्यमंत्री आहेत. आता devendrafadnavis हे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री सुद्धा पूर्ण नाही आहेत, त्या सुद्धा वाटेकरी आहेत. त्यांनी त्याच्यावर बोलावं. राम मंदिराच्या संदर्भात शिवसेनेचं योगदान काय आहे हे या जगातला प्रत्येक हिंदू जाणतो. तेव्हा devendrafadnavis नव्हते, गोधडीमध्ये होते, सगळे गोधडीमध्ये रांगत होते. काय काय सांगतायत ते राम मंदिरावर? आणि तुम्ही काय प्रश्न विचारता राम मंदिरावर आम्हाला? त्यांना विचारा प्रश्न, तुम्ही कुठे होतात म्हणून. डरपोक पळून गेले हे लोक. मैदान सोडून पळून जाणाऱ्या लोकांनी, अयोध्येच्या मैदानातून पळून जाणाऱ्या लोकांनी, या पळपुट्यांनी शिवसेनेच्या राम मंदिरातील योगदानावरती प्रश्न विचारावे, ही संघनीती आहे. स्वतःची नामर्दानगी लपवायची आणि दुसऱ्याच्या शौर्यावरती बोट दाखवायचं, बरं का? हा रामाचा अपमान करतायत ते.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.